पाणी लावलंय बघा माळाला आज रान वालवायचं म्हणून. कोणीकडं कसं बी पळतं या. ते ट्रॅक्टर रोटरलं या रोटरले रानात लावलंय बघा. ते लाल पाठी दिसते का तत्वर आपल्याला आता वलवायचा ह्यात करावं म्हणतोय भुईमुग किंवा हरभरं करावं. काय करू सांगा तुम्ही कमेंट करून. तांबड तोंडी रान आहे ते रोटारले पाईपलाईन त्या दिवशी केली आहे बघा. इथं चिंबूर काढलाय, पहिला इथं चिंबूर नव्हता, आता इथं चिंबूर नवीन काढला, अशी पाईपलाईन आली या. आणि तिथनं अशी तिथं बी नेली ती लाल पाठी आहे का तिथं बी तत्वर नळी नेली आहे. ते असाच खाली येस आहे, खाली मका पेरले भिजवून काढली आणि आता ही चिंबवायला लावलं या वलवाय रान. ते असंच वललंय बघा, वापा नाही वरून पण नाही रोटारलेला आहे. आणि जेसीबी जरा फिरलं ह्यातलं त्या दिवशी ते तिथं उटी काढताना पाईपलाईन करताना चाकोरीने कोणीकडे पळतं या. जीव भुलून गेला नुसता सकाळ धरणं बघा. हे पाणीच निघत नाही लवकर बाहेर. तिथं तुकडा जोडलाय नळीचा पुढं, रानातनं पाणीच निघना. पहिल्यांदाच भिजवा लागलो. रान हे केले दोन वर्ष झालं रान नीट केले दगाड बिगाड काढून, पण पहिल्यांदाच ह्यात काय तर करायला लागलो. गेल्या वेळेस मटकी केलती त्याला काय पाणी नाही काय नाही. मग आता पाण्याचं धान काय तर मग हे करावं म्हणतो या, हरभरा नाही तर काय तर टाकावं त्यात. खालच्या तुकड्यात केली मका. ते असं क्षेत्र आहे आपलं, बघितलं का? आता वलवून म्हणतोय पाळी घालून घ्यावं. चांगली पाळी घातली शेणखत एखादं डम्पिंग मिळाला तर शेणखत घालावं एखाद डम्पिंग एक दोन डम्पिंग, मग ह्यात काय तर पिकल. तोपर्यंत म्हणलं वलवून तर ठेवा, मग खाता पुढच्या पुढे बघू. वलवाय चालू आहे बघा. हे तिथं चिंबूर काढला त्या दिवशी बघा, हे नवीन चिंबूर काढला. हे लय घेते पाणी दिवसाय लाईट आहे. आज सोमवार, उद्या दिवस आहे दिवसाय लाईट. उद्या दोन चार नळ्या आणायच्या, ही दंड दंड पिन करायला येईन येत ना. त्याच नळीला जोडून तुम्हाला सांगतो हे टाका टाकडं रान असं एक पाकली आहे जरा. दोन चार नळ्या हे एक चार नळ्या आणल्या का जागोजाग सोडलं म्हणजे भिजते मग मला. एकदा वललं का मग वप सुटलं मग पुन्हा भिजते, काय अडचण नाही. पण पहिल्यांदा लय आपला करते या. इकडं अशा वर नळ्या जोडून सोडायच्या म्हणजे तुम्हाला सांगतो भिजते टाकाटकमध्ये. कसं भिजते. खालच्या तुकड्यात नका गेली ती भिजवून काढली आता.
बघा ही खाली इकडं वल्ल या जागो जाग जागो जाग आपल्याला पाईप आणून सोडावं लागणार आहे तेव्हा भिजलं. बघा ही वलगार गरगरीत झालं, ह्याचं काय नाही, इकडं गरगरीत झाले तेव्हा ते असंच भिजले. इकडं कोपऱ्यात राहिले बघा याला, त्याच्यासाठी स्पेशल अजून नाळ्या जोडून आणावं लागते त्या. असे गरगरीत भिजले या, कडेकडेच गेले पाणी वाहून सगळं. इकडं राहिले बघ कोपरा थोडा, कोपरा कोपरा थोडा राहिलाय. आता ही कोपरा इकडं भिजलाच नाही, पाणी डबल सोडावं लागते इकडं. ते असंच या चापरीनं खाली गेलं बघा तिकडं. आता ती तिथनं वरनं आलं का भिजतंय. ही आहे ते बघा तुरी, कशा आले तुरी, तुरी आहे तुरी जबरदस्त आहे. निबार झाले नाही अजून, अजून निबार झाले नाही ते बघा. पर कवळ्या तुरी खायला लय भारी लागते. निबार असले ना मग एकदम हे होते, पण निबार अजून झाले नाही. काय काय शेंग व्हायला लागली निबार, तरी महिना चार महिने जायला अजून ह्याला निघायला, महिना महिनाभर तर जाईल. असं जरा बिने व्हायचं हे झालं मग खायला भारी वाटतं. तुमच्याकडे काय काय पेरते ती मका तूर? आता मी मका चार पिशवी मका पेरली घरापाशी बघा, त्याचा अजून जाऊन दंड दंड वडा येतं. ह्यात काय करावं, माझा विचार आहे हरभरा. मी तीन ऑप्शन सांगतो, एक हरभरा, एक गहू, एक भुईमुग. काय पेरू तिन्हीपैकी तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, ही पेरा चांगलं येईल. मग तुम्ही नक्की सांगा काय पेरू. माझ्या डोक्यात आहे जरा हाय हरभरा पेरायचा. वलवण चांगलं पेरलं तर थंडी या दिवसात चांगलं येते. मग आता थंड सुटलंच, दिवाळी झाली आता आठ पंधरा दिवसात थंड गारठं पडायला सुरुवात होईल. जितकं गारठं असेल तितकं गहू हरभरा चांगले येते. भुईमुग गारठ्यात जरा बिघडतो. माझं डोक्यात जरा हरभरा, हरभऱ्याला काय खात घातला नाही घातला तरी काय अडचण नाही, पण भुईमुगाला गव्हाला खात घालावं लागतो या. खात घालायला आता आपल्याकडे खात नाही शिल्लक, एक खात घ्यायला लागतो. एकात हाय सहा सात सहा हजार रुपये डम्पिंग आहे न तोडवता, किती बसायचं आहे त्यात.
उद्या तर होते का नाही कोणाला वलवायचं नाही म्हणलं बहुतेक. पण उद्या शक्यतो नळ्या बिळ्या आणून जागोजाग पायपा टाकून वलवण्याचा प्रयत्न करणार आहे. उद्या फुल दिवस इथंच घालवणार आहे. थोडं कोहळा कोपरा जर राहिला तर मग उद्या संध्याकाळी लाईट बदलते, संध्याकाळी अजून येते बाराच्या पुढं रात्री. दे जातो चालू करून सोडून. आता काय सध्या पाणी निघत नाही. हे तळ्याखालच्या समय हिरीतलं पाणी आहे बघा. हे हे जे आहे नवीन हिरीतलं पाणी नाही, तळ्याखालच्या समय हिरीतलं आहे. तळ्या गच फोरलं म्हणजे आता सध्या तर निघत नाही बघा पाणी त्याचं. हे तळ्याखालची विहीर म्हणजे किती पुरुष भर एक पुरुष हिर आहे, त्यातलंच पाणी निघत नाही. पर थो थोड्या काही दिवसांपुढं निघते. कधी पाणी लावले बघा त्याचं, अजून पाणी पुढे निघते. कोणीकडे गेलेलं बी करत नाही मुरमातनं. आणि लय जावा गरगरीत हो मग ती वर ओलगार होते, नाहीतर खालनंच ओल होत पाणी मुरत जाते खालनं. मुरमाचं रान ही माती होस तर रोटराव आता पाळी घालावं रोटराव रोटार तर हीच कुचका मुरुम ही कुचका मुरुम जे आहे ते सगळं माती होईल बघा. रोटरान खडं बिडं असलं तर फुटते, ताड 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 माती होते. म्हणून तो वलवून आता रोटराव जगदा पण रोटरून पेराव. दगा दगाड जे आहे असलं मोठं ते काढून टाकायचं बांधाला. ते एकदम खालचं तुकडं आहे का त्या जुंधळं केलंय. आणि मध्ये गंज दिसते का चलतेची, त्याच्या अलीकड माका टक टुक तुकडे केले. सकाळी चार पाच रुपये राहिले होते. आता ही ह्याला वलवायला होतं या. तीन तुकडी आहे ती बघा इथं. इथं आहे पावणे दोन एकर रान आहे इथं. घरापाशी आहे दोन एकर, तिकडं जर नंबर आहे तिकडं सहा एकर आहे आणि अजून एका ठिकाणी तीन एकर आहे. पाणीच निघत नाही, नुसतं ध्यान राखत बसायची वेळ येते या. कुणीकडे गेले पण पाणी कळत नाही. म्हणून आता जागोजाग नळ्या आणतो घरनं जाऊन. एक चार नळ्या आणल्या, साखरेला साखर जोडून पुढं देतो सोडून वर्गळीला. तिथनं ही लांबनं पाणी जायचं म्हणल्यानंतर तिथनं पाणी जायचं म्हणल्यानंतर उशीर हो जाते, मुरत येतोय. ती आहे थोरल्या चलत्यात घर तो का ते ती घर थोरल्या चलत्यात आहे, दाखल चलतं खाली राहतं ते. आमचं घर तो कशी दिसतंय खाली दिसलं का तो ते पत्र त्या पांढऱ्या गवर नारळावर खाली दिसतंय बघा. ते आपलं शेड घर इथनं दिसतंय बघा. एवढ्या लांब आहे ती जमीन आणि ही एवढ्या लांब आहे बघा. चला भेटू पुढच्या व्हिडिओत आता.